आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. D C P S N P S लागू असलेल्या ह्या कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी खुशखबर. शासनाचा नवा निर्णय जाहीर सात जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना D C P S N P S लागू करण्यात आली आहे. याच योजनेच्या अंतर्गत आता काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मिळणारा हा नवे लाभ. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथील शासनमान्य पदावर एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी खालीलप्रमाणे फायदे लागू करण्यात आले आहेत. मुख्य लाभ: सेवेत असताना मृत्यू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान डेथ ग्रॅज्युइटी मिळेल. रुग्णता निवृत्ती, अशा कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान दिले जाईल. सेवानिवृत्तीनंतर नियमानुसार सेवानिवृत्ती उपदान रिटायरमेंट ग्रॅज्युइटी मिळणार. कायद्यानुसार अंमलात येणारे नियम. हे सर्व लाभ महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार दिले जातील. केंद्र शासनाच्या नवीन नियमाच्या धर्तीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. आवश्यक प्रक्रिया: मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाने थकबाकी लाभ मिळवण्यासाठी नमुना तीनमध्ये विकल्प भरून विद्यापीठ प्रशासनाकडे सादर करणे आवश्यक आहे. परतावा व समायोजन: शासनाकडून जमा झालेले एन पी एसचे योगदान त्यावरील व्याजासह समायोजित केल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन सुरू होईल. नवीन विकल्प देणे आवश्यक. वर्तमान व भविष्यातील कर्मचाऱ्यांना नमुना दोनमध्ये आपला विकल्प विद्यापीठाकडे सादर करावा. सध्याच्या कर्मचाऱ्यांसाठी दिनांकापासून एक महिन्या आदेशाच्या. नवीन नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी नेमणूकपासून आठ दिवसात कुटुंबाचा तपशील देणे आवश्यक आहे. निवड करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी नमुना एकनुसार कुटुंबाचा तपशील द्यावा. खर्च कोणत्या शीर्षकाला दे येईल? वरील लाभासाठी लागणारा खर्च ठराविक लेखा शीर्षकाअंतर्गत करण्यात येईल, ज्याचा उल्लेख शासन आदेशात केला आहे. ज्या कर्मचाऱ्यांना D C P S N P S लागू आहे त्यांना आता सेवा दरम्यान मृत्यू झाल्यास किंवा रुग्णता निवृत्तीनंतर जुनी निवृत्तीवेतन नियमाप्रमाणे फायदे मिळणार आहेत. यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळण्याचा मार्ग मार्ग मोकळा झाला आहे. अशा प्रकारचा नमुना एक कुटुंबाचा तपशील भरून द्यावायचा आहे. तसेच नमुना दोनसुद्धा भरून द्यावायचा आहे. कार्यालय प्रमुख यांनी असे ह्या सुद्धा नमुना तीनसुद्धा भरून द्यावायचा आहे.